बराच वेळचे बसलेले काही असे असे होताना दिसत असं नाही ना? आता बरे दिसू राहिले माझे चेहरा खोललेले. भारत माता की, भारत माता की. अरे जोरात आवाज जरा आले की एवढे संख्येच्या मग लय एवढे संख्या आहे आणि आवाज होऊन करू राहिले. हा, भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. आता काहीतरी जोश आल्यासारखं वाटतं बाबा, नाही का मित्र? 2024ची निवडणूक सुरू झाली आणि त्या निवडणुकीतला मी एक उमेदवार, उपस्थित असलेले सगळेच आपल्याला त्याची कल्पना आहे, तसेच उपस्थित असलेले सर्व परिसरातून आलेले आणि विशेष करून बोरसारचे सर्व माझे सहकारी मित्र बंधूंनो, खरं तर ही निवडणूक ही मला जिंकण्याची किंवा त्यांना पाडण्याची नाही आहे, तर ही निवडणूक तुमच्या मताचा जो अनादर झाला, तुमच्या मताचा जो अपमान झाला, त्याचा बदला घेण्याची ही निवडणूक आहे असं मला झालं. कारण तुम्ही युतीमध्ये आपल्या सर्वांनीच अतिशय निष्ठेने, अतिशय एकजुटीने मतदान केलं आणि मग आपले हे उमेदवार बोरनारे सर निवडून आले. परंतु निवडून आल्यानंतर काय झालं? निवडून आल्यानंतर हे उमेदवार यांची सेना, ज्या सेनेमध्ये म्हणजे पूर्ण शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी एकत्र आली आणि त्यांनी त्या ठिकाणी सरकार स्थापन केलं. बरोबर ना? किती <clears throat> सरकार स्थापन केलं. पुढे सरकार स्थापन केलं तर मग ते संसार नीट करावा ना. 2.5 वर्षानंतर तिथून पुन्हा काहीतरी बिघडलं आणि तिथून निघले, थेट गुवाहाटीला गेले, जवळपास नाहीच. तिथून गोव्याला आले आणि पुन्हा भारतीय जनता पार्टीबरोबर सरकार स्थापन केलं आणि आता एक अजब सरकार आपल्या राज्यामध्ये निर्माण झालं. अजब आहे का नाही? असं मला सांगा, दुसरं जे इतर देशाच्या पाठीवर किंवा आपल्या राज्य देशामध्ये असं सरकार आहे का? हे सध्या कोणतं सरकार आहे? अर्धी शिवसेना सरकारमध्ये आहे आणि अर्धी शिवसेना, अरे काय तुम्हाला माहित नाही का कुठे? तुम्हाला वाटलं आपल्याच घरात आहे. अरे अर्धी शिवसेना सरकारमध्ये आहे आणि अर्धी शिवसेना विरोधात आहे ना. अर्धी राष्ट्रवादी सरकारमध्ये आहे आणि अर्धी राष्ट्रवादी, अर्धी काँग्रेस सरकारमध्ये आहे आणि अर्धी काँग्रेस
विरोधात.
भाजपचे पण काही तिकडे आणि भाजपचे काही.
आहे का नाही? त्यामुळे मला एक सांगा, हे सगळं पक्षीय सरकार आहे का नाही? हे सर्व पक्षीय सरकार आहे का नाही? आहे ना? मग मी सर्वपक्षीय उमेदवार झालो तर कोणाच्या पोटात का गोळा दुखावा? हा, म्हणजे ते वर सगळं चालतं आणि खाली आम्ही काही केलं का हॅट तिच्या मायला म्हणते, असं कसं काही, बरोबर आहे? अरे बाबा हो, तुम्ही सगळे सत्तेसाठी, आपल्या खुर्च्या वाचवण्यासाठी, भ्रष्टाचारातून कमावलेला पैसा वाचवण्यासाठी, या इडे बेड्याने चालू का, इडेन फिडे नामकन चालू, त्याच्यातून वाचण्यासाठी सगळेजण एकत्र येतात हे भामटे सगळे आणि सरकार त्या ठिकाणी स्थापन करतात. आपल्याकडे तसंच झालं या निवडणुकीमध्ये. ज्येष्ठेचं सांभाळण्यासाठी मग कोणाला काय काय, कोणाला ठेकेदारी सांभाळायची असते, बरोबर आहे का? कोणाला आपले जे 2 नंबरचे व्यवहार ते सांभाळायचे असतात. यामुळे सगळी मिलीभगत आहे वैजापूर तालुक्यात. बघा ना, सगळे जे तालुक्यामध्ये नेते हे कधीच यांचं एकमेकाचं जमत नव्हतं, कधी विस्तू यांच्यातून जात नव्हता, बरोबर आहे? म्हणजे प्रत्येक नेता दुसऱ्याला त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी लढायचे, एकमेकाच्या वेळेस सुप्रीम कोर्टापर्यंत जायचे. आणि आता पहा, स्वतःचे संसार वाचवण्यासाठीच म्हणावं लागेल आता, आहे का नाही? म्हणजे अगोदर बोललो मी, ठेकेदारी वाटवण्यासाठी कोण कुठे गेला, आहे का नाही? आदल्या दिवशी मला बोलवलं, माझा सत्कार केला, मला म्हटले वा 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 चांगलं केलं, आम्ही सगळे सोबत आहे तुमच्या. आणि दुसऱ्या दिवशी लगेच स्टेजवर जाऊन त्यांचा सत्कार करून प्रचाराला सुरुवात केली. म्हटलं वा रे वा नेते, काय नीतिमत्ता आहे राव या लोकांची. अरे अरे अरे, काय नीतिमत्ता आहे सांगा, काय तुमचं आमचं भलं करणारे भाऊ हे लोक. अजून दुसरे माणूस, मी फोन केला, अहो म्हणलं आपल्या भागातला माणूस आहे, मी एकटाच आहे इकडून, तुम्ही मला साथ द्या, आम्ही तुम्हाला मागच्या वेळेस आमदारकीला साथ दिली, तुम्ही निवडून आले. साथ दिली नाही म्हणजे अप्रत्यक्ष, मी 14ला उभं राहिल्यामुळे यांचं जमलं नाही तर काय जमत होतं, आहे का नाही? ते म्हणले हो आम्ही करणार आहे, आम्ही थांबतो, आम्ही विचार करू लागलो. आणि एक दिवस मेळावा घेऊन लगेच पुन्हा ज्यांच्या विरोधातून बाहेर पडले होते त्यांच्याकडे जाऊन भिडले, आहे का नाही? आणि आता दुसरे उमेदवार आहे आपले, अजून एक पाट एक उमेदवार. म्हणजे बघा, मी 99 पासून शिवसेना भाजपच्या युतीमध्ये अतिशय प्रामाणिकपणे त्यांच्यासोबत काम केलं. वाणी साहेब तीनदा निवडून आले. 2014ला अचानक युती तुटली आणि युती तुटल्यामुळे रात्रीतून मला उभं राहावं लागलं आणि तरी सगळ्यांच्या आशीर्वादाने मला त्या ठिकाणी 25,000 मतं मिळाली. आपल्या तालुक्यामध्ये भाजपमय वातावरण झालं, आपल्या तालुक्यात भाजपमय वातावरण झालं.
सबंध महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता जनता पार्टी शिवसेना सरकार आलं 14 पासून आज अतिशय चांगले निर्णय आपल्या सर्वांच्या हिताचे सरकारने घेतले. पण मला असं वाटलं की पुढे आता 19ला युती राहणार नाही, म्हणून आम्ही जोरात प्रयत्न सुरू केले. शहरामध्ये मी संघटन उभं करायचा प्रयत्न केला, कारण जिथं मी 19ला उमेदवार राहणार आहे त्या शहरातला नगराध्यक्ष माझा असावा अशी साहजिकच मला वाटलं, आपल्या पक्षाचा असावा असं मला वाटलं. म्हणून मी तिथं पक्ष उभा केला. शहरामध्ये डॉक्टर डोंगरेला पुढे केलं. त्यांची मंडळी बिचारी नको जाऊ त्या घरात जाऊन पाय पडली, कारण त्याला नगराध्यक्ष होण्यासाठी आम्ही प्रेरित केलं. म्हटलं तुम्हाला आम्ही 100% नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचं करतो, तुम्ही भाजपमध्ये या. त्यांनी प्रवेश केला, फिरले सगळ्या ठिकाणी. ऐन वेळेवर हे आमचे दुसरे उमेदवार जे आहे ना, अतिशय चाणाक्ष माणूस आहे बरं का, तुम्हाला कधी फसविल याचा नियमच नाही. अरे मला फसवलं त्यांनी, तुमचं काय घेऊन बसले राव, तुम्हाला जर पुढे नेऊन सोडील चारी धामला पत्ताच नाही लागायचं. मला फसवलं त्यांनी एवढं. आता माझ्याकडं ते मग वरती गेले, त्यांना वाटलं आता इथं जर भाजपने उमेदवार केला आणि आपण जर काँग्रेसकडून उभं राहिलो तर नगरपालिका काय आपल्या ताब्यात येत नाही, कारण सेना तिकडे दुसरा उमेदवार उभं करतील, आहे का नाही. त्यामुळे त्यांचा साबेरभाईचा नगराध्यक्ष होऊ शकतो आणि त्यांच्या डोक्यात आल्यामुळे त्यांनी एक प्लॅन बनवला. ते मुंबईला गेले, मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्याला भेटले, म्हणले मला भाजपमध्ये यायचं आहे. मुख्यमंत्री म्हणले आमच्या वैजापूरमध्ये नेता एकनाथ जाधव, त्याला जाऊन भेट, तो जिल्हाध्यक्ष आहे, त्यांनी जर हो म्हणलं तर आम्ही तुम्हाला भाजपमध्ये घेऊ. ते माझ्याकडे आले दोघं जण, ते आणि ते एक त्यांचा तो पिल्लू येतो आपला गायकवाड, तो गायकवाड येतो माझ्याकडे आले घरी, नाश्ता पाणी चहा पाणी झालं. म्हणलं का हो काय काढलं? ते म्हणजे मला भाजपमध्ये यायचं. मला जरा धक्काच बसला. मी म्हणलं अरे तुम्ही तीन वेळेस नगराध्यक्ष राहिले काँग्रेसचे बाबा हो, तुम्ही आता कशाला भाजपमध्ये येऊ राहिले? ते म्हणजे नाही नाही, आता सगळीकडे भाजपचं वातावरण झालं, त्याच्यामुळे आता मला भाजपमध्ये यायचं आहे साहेब, तुम्ही आम्हाला भाजपमध्ये घ्या. मी म्हणजे ठीक आहे बाबा भाजपमध्ये घेऊ, पण 2019चं काय? ते म्हणजे 2019ला मला आमदारकी लढवायची नाही. मी त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांना भाजपमध्ये घेतलं. 17ची निवडणूक झाली नगरपालिकेची, त्या निवडणुकीत आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, त्यांच्या ताब्यात नगरपालिका आणून दिली, भाजपच्या ताब्यात नगरपालिका आली. आणि 19ची निवडणूक लागल्यावर त्यांनी दिलेला शब्द मोडला आणि अगोदर जाऊन माझ्या अगोदर आमदारकीचा फॉर्म भरला. म्हणजे फसवलं का नाही मला? मला त्यांनी शब्द दिला होता मला उभं राहायचं नाही 19ला, मग फॉर्म कशाला भरला? मी फोन केला, म्हणलं अरे तुम्ही फॉर्म कसं काय भरला दिनेश भाऊ? ते म्हणले भाऊ साहेब 7-8 दिवस आहे ना, डमी फॉर्म भरला. डमी माहिती ना तुम्हाला, डमी भरला म्हणे. म्हणलं मग ठीक आहे डमी असेल. अरे एक एक दिवस चालला, एक एक दिवस चालला, शेवटचा दिवस आला. म्हणलं फोन केला, अहो गेले ना दिवस. ते म्हणे उद्या 3 वाजेपर्यंत वेळ आहे. म्हटलं चला ठीक आहे उद्या पाहू वाट. दुसऱ्या दिवशी 12 वाजले, फॉर्म वापस घेईना. शेवटी 1 वाजता मी मिटिंग बोलवली, सगळ्याला विचारलं, म्हणले बाबा हो यांनी मला असं सांगितलं होतं, विचारा यांना. ते म्हणे तुम्ही सांगितलं होतं का? सगळेजण म्हणे हो. म्हणे सांगा ना, म्हणे तुम्ही वापस घ्या म्हणे, मग तुम्ही का असं करता? ते म्हणे मी आता घरी जाऊन येतो. मग अभी घर पे जाके आता, म्हणे त्यांच्या भाषेत अभी घर पे जाके आता. म्हणजे ठीक आहे बाबा विचारून येईल, चर्चा करून येईल सगळ्यांना घरच्याला.
1 वाजला, 1:30 वाजला, 2 वाजले, 2:30 वाजले, अभि आता अभी आता अभी, अच्छा 2:30 वाजले. मला वाटलं आता काय करावं. मग मला जरा शंका आली, म्हणलं यांना उभं राहायचं काय करू? मी ठीक आहे भाई, यांना लढायचं असं तर आपण वापस घेऊन टाकू. मी गेलो 2:45ला फॉर्म वापस घेतला आणि त्या गाड्यांनी पुन्हा 3ला 5 कमी असताना फॉर्म वापस घेऊन टाकला. मी याला विचार केला काय राजकारण होतं याच्या मागे, फार मोठं राजकारण होतं भाऊ याच्यात. मी त्यांना विचारलं काय भानगड आहे, असं काय झालं, आम्ही सहकारी बसलो. ते म्हणे तुमचं कळलंच नाही राव, 6 उमेदवार एका बाजूला होत होते म्हणे, एका बाजूला म्हणजे समजून घ्या, आणि एकच उमेदवार त्यांच्या बाजूला, त्यांच्या बाजूला म्हणजे आहे का नाही. खरं जातीवादाचं विष त्या दिवशी पेरलं गेलं. नाही तर अशा आयुष्यात आम्ही काही केलं नाही, आपण कधीच विचारलं नाही कोणाला मी, तू कोण आहे, हा कोण आहे, तो कोण आहे. त्याच्या डोक्यात होतं की हे 5-6 पाटलं एका बाजूला झाले की मी आम्हाला ओबीसीवर निवडून येतो, पण हे ओबीसी लय भारी, त्याला काही मतदान करणार नव्हते, खरं की नाही. ते म्हणजे अरे काय शाचा, आम्ही निष्ठावान लोक आहे, आम्ही निष्ठावान सोबत राहणार आहे. हा, आणि त्यांनी लगेच तिथं चाल केली आणि पुन्हा माझ्यानंतर वापस घेऊन टाकला. म्हणजे त्याच्या डोक्यात हे होतं की मीही उभं राहिलं पाहिजे आणि तेही उभं राहिलं पाहिजे, हे बी इथंचे 5-6, मग आपला खेळ जमतो. मी म्हणलं मी खेळ बी घेणार माणूस आहे, जमू देणार नाही तुम्हाला. बरोबर मी वापस घेतलं, मग त्याचा खेळ बी घेऊन गेला. असे लोक आहे राव, हे लोक जर जनतेला फसवणार आहे, तुमच्या आमचे मतं यांनी घेतलेले. अरे 30 वर्षापासून काम करतो राव, कधी तुम्ही ऐकलं मी एखाद्याला फसवलं, विश्वासघात केला, एखाद्या ठिकाणी भ्रष्टाचार केला, कधी ऐकलं तुम्ही माझं? हा, अरे हे तर सगळे भ्रष्टाचारी यार. तिथं एखादी शहराचा कार्यक्रम केला आणि एखादी आपला कार्यक्रम केला, ग्रामीण केला ना कार्यक्रम सगळ्याचा, नाही केला. आता असे जर कार्यक्रम माणसांना असतील तर तुम्हाला आता मोठा संभ्रम झालेला आहे. इकडं पाहता विहीर, इकडं पाहता आड, आड आपण म्हणतो ना, इकडं आड आणि तिकडं विहीर. आता पहा तुम्ही कुठं जायचं, आडात पडायचं का विहिरीत पडायचं का मध्येच करायचं? आता मध्ये मी आहे, मध्ये मी आहे ना, मग आता आडात जायचं विहिरीत जायचं का माझ्याकडे यायचं, काय करायचंय? शाबाश, आता तुमच्या लक्षात आलं गाड्या, तुमच्या ध्यानात आलं आता. त्यामुळे बघा, आपण एकही रुपयाचा इथं भ्रष्टाचार होऊ देणार नाही. आता पण हो पण दिला नाही. मी जिल्ह्याचा अध्यक्ष होतो, मी कोणालाही म्हणू शकलो असतो 10,000 दे, 50,000 1 लाख घरी आणून दिले असते मला ते कोणी पण. रेशन दुकानाला म्हणलो असतो, पेट्रोल पंपावर म्हणलो असतो. आता यांचं तुम्हाला माहिती आहे सगळ्याला. परंतु मी आपण कधी बोट कोणाकडे दाखवलं नाही, म्हणून मला सगळे रेशन दुकानात फोन करतात, साहेब आम्ही तुमच्यासोबत आहे. मला अनेक पेट्रोल पंपवाले म्हटले साहेब आम्ही तुमच्यासोबत आहे, कारण ह्या लोकांनी त्याला खूप त्रास दिलेला आहे, सगळ्याला सगळ्याला त्रास दिलेला आहे. त्याच्यामध्ये सगळे माझ्यासोबत आहे. आता सरकार हे म्हणतात ना आमच्या लाडकी बहिणी, लाडक्या बहिणी, अरे 2 वर्षापूर्वीच मी लाडक्या बहिणीला सगळा सन्मान सत्कार केला होता. तुम्ही होते का वैजापूरच्या कार्यक्रमाला? वैजापूरच्या लाडक्या बहिणी बोलावल्या, गंगापूर भागात लाडक्या बहिणी बोलावल्या, शिऊर भागात लाडक्या बहिणी बोलावल्या. 1-1.5-2 वर्षापूर्वीच केलं हो, तुम्हाला आत्ता सुचलं लाडक्या बहिणी. आता आमच्या अगोदर माझ्या बहिणी, या तुमच्या नाही आहे. यांना सगळ्याला सांगितलं ठणकावून आता सगळ्या लाडक्या बहिणी त्यावेळेस का मी असं या आमच्या ज्या सगळ्या होत्या या कामावर त्यांचा सत्कार केला. कोरोनामध्ये त्यांनी खूप जीव धोक्यात घालून केलं होतं काम. तेव्हा त्या आता मला फोन करताय, दादा आता वेळ आली बरं का, दादा आता वेळ आली बरं का, आता मला फोन करताय. त्याच्यामुळे मला आत्मविश्वास आहे. अरे हे लोक विकासाची गप्पा मारतात. मी यांना म्हटलं बाबा एका कार्यक्रमात आम्ही 3-4 जण एकत्र आलो, त्याला म्हटलं तुम्हाला विकासासाठी करायचं आहे ना बाबा, तर माझं एक म्हणणं ऐका. म्हणजे काय म्हटलं, हा विनायक सहकारी कारखाना आपला बंद पडलेला आहे अनेक दिवसापासून, तो आपण जर सगळेजण म्हणजे मी आता जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, तुम्ही सध्याचे विद्यमान अध्यक्ष आहे, तुम्ही विद्यमान आमदार आहे, बाकी दोन्ही तुम्ही माजी आमदार आहे, दोन्ही होते. मी म्हटलं बाबा आपण सगळेजण सरकार दरबारी जाऊ, तिथं विषय मांडू की हा जो विनायक सहकारी साखर कारखाना आहे हा पुन्हा सहकार तत्वावरच आपण चालू करू, याला फक्त 300 कोटी रुपये लागणार आहे. तर लायसन जिवंत आहे, जागा पडलेली आहे, जर 300 कोटी रुपयाचा आग्रह सरकारकडे केला सरकार देईल तर 60,000 कोटी रुपयाचा समृद्धी होऊ शकतो. मग आमच्या कारखाना ज्याच्यावर सबंध वैजापूर तालुक्याचा अर्थचक्र अवलंबून आहे तर 300 कोटी सरकार देणार नाही का? देणार आहे ना. पण राजकीय इच्छाशक्ती पाहिजे, राजकीय इच्छाशक्ती ती यांच्यात नाहीच आहे.
बोला ना आबा.
ते म्हणजे ही वसाडगावची पाटील की काय करायचं, अच्छा याचे लटके म्हणून काय मला हेच कळत नाही.
हा बोलतो. हा काय म्हणताय?
अरे बाबा जे चांगलं काम आहे त्यासाठी जाऊ ना, पण त्यासाठी ते नाही म्हटले.
हेच अर्ध्या अर्ध्या घंटामध्ये.
मी म्हटलं ही आपली उपसा जल सिंचन योजना आहे, रामकृष्ण बाबांनी चांगला विचार केला होता, त्याच्या डोक्यात चांगलंच होतं ना बाबा, पाणी मिळालं तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी ऊस उत्पादन होईल, 2 पैसे मिळतील हातामध्ये.
बर बर बर. सभा चालू आहे. Eknath Jadhav.
कालांतराने राजकारणमध्ये आलं, ती योजना बंद पडली, बरोबर आहे.
हा
मग मी आता त्यांना म्हटलं बाबा बंद योजना आहे, जरा आपण सगळे जण जाऊ, हिला काही फार पैसे लागणार नाही.
हा येतो. हा हा बर बर, थांबा, लावून येतो.
त्याचं कारण असं आहे की 14मध्ये सरकार आल्यानंतर मोदी साहेबाचा आहे का फोन, 14मध्ये जेव्हा सरकार आलं मला वाटलं मोदीचाच फोन आला, मी त्याला गेलो घाबरून, नाही म्हणलं माझ्या ऐवजी तुम्हाला कसं काय आला.
बर बर बर.
14मध्ये सरकार आलं तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रस्ताव मांडला, साहेब आमची गोदावरी उपसा सिंचन योजना आहे, 18 गावं याच्यावर अवलंबून आहे, यासाठी तुम्ही आम्हाला पैसे द्या 10-20 कोटी रुपये, ही योजना चालू करा. 6 कोटी रुपये सरकारने मंजूर केले. हरिभाऊ बागडे नाना आमच्या सोबत होते, त्या 6 कोटीतून मालगावपर्यंत पाणी आलं. पुढे आमदारकीची निवडणूक झाली, आमदार साहेब मताधिकारी निवडून आले, त्यांना म्हटलं बुवा आम्ही इथपर्यंत पाणी आणलं, आता फक्त 15-20 कोटी लागतील आणि सगळे तलाव आपल्या हिताचे भरतील, म्हणजे त्या उपसा जल सिंचन योजनेच्या अंतर्गत ते तलाव भरतील. ते म्हणजे ठीक आहे बाबा आपण कर्जच माफ करू, चालू काय करायचे नाही, कर्जच माफ करून टाकू त्याच्यावरचं. मग कर्ज माफ बरोबर कर्ज माफ करा, उगं थातूर मातूर कागद काढला कर्जमाफीचा, तिकडे जाऊन विचारा बरं सोयरे झाले असतील बऱ्याचशी, कर्जमाफ झालं का? सातबाऱ्याचा पैसा तसाच आहे अजून, मग काय फायदा आहे, कशाला चाटा मारायच्या? ते उच्च पातळी बांधारा मतदान घेण्यासाठी दिले 243 कोटी जाहीर करून, काहीच नाही, कशाचा पत्ता नाही. मी म्हटलं मग नारंगी सारंगीमध्ये 1 TMC हक्काचं पाणी आपण नांदूर मधमेश्वर पाण्यामधून घेऊ, नांदूर मधमेश्वरच्या कॅनलमधून 1 TMC पाणी रिझर्वेशन करू पिण्याच्या पाण्यासाठी सरकारकडे मांडू. त्यांना म्हटलं भाऊसाहेब पडलं आपण सरकारला मांडू विषय, त्यांच्याकडून 1 TMC पाणी घ्या नारंगी सारंगीत, शहराचा पिण्याचा पाण्या प्रश्न सुटेल आणि आजूबाजूच्या गावाला सुद्धा शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. पण तिथेही दुर्लक्ष केलं गेलं. आपले मन्याडे ज्याचे उल्लेख झाला सगळ्या, हे सगळे विषय मांडले यार मी तिथं, पण एकाही मनावर घ्यायला तयार नाही.
ते म्हणले तुम्हाला कळत नाही विकास म्हणजे काय. म्हणलं काय झालं सांगा. ते म्हणले विकास म्हणजे हे जे आहे ना सगळं चाललंय, इकडं गट्टू तिकडं गट्टू, तिकडं 2 किलोमीटर पांधन रस्ता, याला विकास म्हणायचं. म्हणजे मग म्हणजे कसं काय? ते म्हणे साहेब एक जण त्या एका सभेत असं बोलत होतो. ते म्हणे साहेब हे तुम्हाला माहित नाही म्हणे यांचा विकास काय. म्हणजे काय रे बाबा? ते म्हणे हे असे जे बसवतात ना म्हणे हे काम होतात रोजगार हमीतून. म्हणजे होऊ दे ना, तुझं काय चाललंय, जो रोजगार हमी तर रोजगार हमी. ते तसं नाही आहे, रोजगार हमी म्हणजे अर्ध्यात तुम्ही अर्ध्यात आम्ही आणि हे देतात विकासाची हमी, असे म्हणजे याला विकास यांचा, हा यांचा विकास आहे, बरोबर आहे. अरे बाबा हो, कशाला लोकाला लुबाडतात, यांची मतं घ्यायची. आता तुम्ही कोणालाही मतदान केलं तर ते सरकारमध्ये जाणार आहे का नाही? आहे का नाही? तुम्ही आता कोणालाही मतदान केलं तर सरकारमध्ये जाणार आहे. 95 मध्ये एकदा असंच झालं होतं, अपक्ष आले होते 10-15 निवडून, बरोबर आहे. आणि ते अपक्ष निवडून आल्यामुळे गडबड काय झाली की यांचा पाठिंबा आवश्यक होता कोणाचे सरकार यासाठी. म्हणून त्यावेळेस आपले अशोक पाटील डोणगावकर होते ना, त्यांनी काय म्हटले ते माहिती आहे का, हा युतीचा झेंडा आणि अपक्ष दांडा म्हणे. म्हणलं ते का नाही? तुम्हाला ऐकलं असेल तुम्ही. आता ती वेळ आलेली आहे. आता तुम्हाला एक टीव्हीचा व्हिडिओ ऐकून दाखवू का? अरे माझा फोन आण रे गाडीतून, कोण तिकडं हे माझा फोन आण गाडीतून पटकन. तो व्हिडिओ माझ्याकडे एक आला, ते मी नाही म्हणलं बरं का, ते बातमी याच्यावर टीव्ही चॅनलवर बातमी. 2 मिनटं थांबा, तुमच्या लक्षात येईल. 2च मिनिटं आण रे बाबा लवकर. तो व्हिडिओ असाच आहे मी जे बोलू लागलो ते. आता ती टीव्हीवर बातमी आहे, मला सांगा, टीव्हीवर बातमी म्हणजे सर्वेची बातमी आहे बरं का. टीव्हीवर म्हणजे काय एखाद्या यांनी ती बातमी केलेली नाही आहे, तर सर्वेची बातमी आहे ती. जरा या लाऊडस्पीकरवरच ऐकावं लागेल याच्यावर, आहे ना? नाही मी काढतो त्याला नाही लक्षात. ती बातमीला कोणतरी टाकली, हे वाजवा म्हणे साहेब तिथं. म्हणलं बरोबर वाजवतो. हा ना, मी म्हणलं वाजवतो वाजवतो.
2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये 1995ची पुनरावृत्ती होऊ शकते असं चित्र सध्या तरी दिसतंय.
साम टीव्ही, साम तुम्हाला माहिती आहे साम?
निवडणुकीतील प्रत्येक उमेदवाराला विरोधी पक्षासोबतच बंडखोरांनी मोठं आव्हान उभं केलंय. पाहूयात यावरचा एक स्पेशल रिपोर्ट.
बंडखोरांच्या हातात सत्तेची दोरी. 1995ची पुनरावृत्ती होणार. बंडखोरांचा सांगली पॅटर्न यशस्वी होणार.
आवाज येतो का?
महाराष्ट्रात 1995ची पुनरावृत्ती होणार असल्याची शक्यता आहे, कारण या निवडणुकीत बंडखोरीचं मोठं ग्रहण लागलं असून युती आघाडीला याच बंडखोरांचं सूतक आहे. यंदा 288 जागांसाठी 30 पट अधिक म्हणजेच 8272 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे बंडखोरांनी सगळ्याच नेत्यांचं ब्लड प्रेशर अगदीच वाढवलंय.
29 वर्षांपूर्वी म्हणजेच 1995ला अशाच पद्धतीनं मोठ्या संख्येनं बंडखोरांनी सगळ्या प्रमुख पक्षांचं टेन्शन वाढवलं होतं. नेमकं 1995ला काय घडलं होतं पाहूया. 1995ला बंडखोरांची महत्वाची भूमिका. 50 जागी बंडखोरांनी निवडणूक लढवली. 50 बंडखोर 1995 मध्ये विजयी. बंडखोर सत्ताधारी सेना भाजपच्या सरकारमध्ये सामील. 1995 साली बंडखोरांनी सगळ्या पक्षांच्या नाकीनऊ आणले होते. आज 29 वर्षानंतर बंडखोरांनी काय आव्हान उभं केलंय तेही पाहूया. 2024 मध्ये बंडखोरीला उधाण. 2024 निवडणुकीत 150 जणांची बंडखोरी. शेवटच्या दिवशी 49 बंडखोरांना थंड करण्यात यश. सध्या 30हून अधिक बंडखोर निवडणुकीच्या रिंगणात. बंडखोरांचं आव्हान मजबूत असतं हे कोल्हापुरात पाहायला मिळालं. एका साध्या कार्यकर्त्यानं राजघराण्याला मिळालेली अधिकृत उमेदवारी मागे घ्यायला लावली. राज्यभरात विरोधी पक्षासोबतच बंडखोरीवर नियंत्रण मिळवणं एक मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे पक्ष फोडून नेत्यांना पक्षात घेऊन केलेल्या या युत्या आघाड्यांना भेदून बंडखोर पुन्हा 1995ची पुनरावृत्ती करतात का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद. बघा, साम टीव्ही न्यूज बरं का, मी नाही बोलत, हा सर्वेचा रिपोर्ट आहे. त्यामुळे आता शेवटची विनंती एवढीच आहे तुम्हाला, बस झालं आता, काय सगळ्याला कळलं काय करायचं ते. त्याच्यामुळे तुम्ही आता मला 20 तारखेला आपलं जे प्रेशर कुकर आहे त्याचे एवढे बटणं दाबा, एवढे बटणं दाबा, एवढे बटणं दाबा, तर इकडं हाड तिकडं वीर आहे, दोन्हीकडे जाऊन दोन पडले पाहिजे. पळा तुम्ही ठरवा. धन्यवाद.